Preeti ma'am, तुमचे लोकमत भक्तीच्या शंका समाधान शो मध्ये खूप खूप स्वागत आहे.
जय श्रीराम मॅम आणि lokmatbhakti चॅनलच्या सगळ्या व्ह्युअर्सला जय श्रीराम. आजचा टॉपिक तसं मॅमनी सांगितलेलंच आहे की खूप सुंदर आहे. रंग, रंगपंचमी, होळी. आपल्या जीवनामध्ये रंग हे फार महत्वाचे आहे. बेरंग जिंदगी तो कुछ काम की नहीं होती है, राइट? सो रंग हे सुंदरता आणि सौभाग्याचं प्रतीक असतो. जसं आपण बघितलेलं आहे की मांगल्याचं प्रतीक कोणतं आहे? मांगल्याचं प्रतीक आपल्याकडे हे सगळ्यांनाच माहिती आहे. शुभ कार्य याच्यासाठी ज्यावेळेस इनफॅक्ट डोहाळे जेवण असतो आपल्याकडे हिरवा रंग यूज केला जातो, लग्नामध्ये लाल रंग यूज केला जातो. आणि आता तर आता सगळ्यांना माहिती आहे पॉलिटिकली ज्यावेळेस जिंकतो आपण, विनर्स येतात, त्यावेळेस गुलाल उधळला जातो. तर या रंगांचं काय महत्व आहे हेच आपण इथे बघणार आहोत.
मॅम, जसं आता आपण कॉन्टेक्स्ट सेट केलाच आहे, आपल्या प्रेक्षकांना कळलंच असेल की आजचा आपला विषय आहे वास्तुशास्त्र आणि रंगांद्वारे आपण आपल्या जीवनातील समस्यांवर काय उपाययोजना करू शकतो.
नक्कीच.
तर चला तर चर्चेला सुरुवात करूया. मॅम, जसं आता होळी आहे, होळीमध्ये रंगांचं खूप जास्त महत्व आहे. तसेच तुम्ही काय सांगाल की रंगांचं नक्की मानवी जीवनावर किती महत्व आहे आणि त्याचा कसा आणि काय परिणाम होतो, काय सांगाल?
मानवी जीवनावर याचा पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही इम्पॅक्ट होतो. ज्यावेळेस तुम्ही बघा खूप गडद रंगांचा वापर करता, जसं ब्लॅक कलरचा वापर करता, ऑटोमॅटिक नर्वसनेस आपल्याला येतो आणि त्या निगेटिव्ह एनर्जीमुळे डिप्रेशन, स्ट्रेस हे आणखीन वाढत जातं. म्हणून ज्या लोकांना डिप्रेशन, स्ट्रेस, अँझायटी आहे त्यांनी अशा रंगांपासून लांब राहायला पाहिजे. आणि पॉझिटिव्हिटी, व्हाईट कलर हा सगळ्यांना माहिती आहे पॉझिटिव्हिटीचा आहे, तो स्वच्छतेचा आहे, तो प्युअरिटीचा आहे. आणि तसाच हा रेड रंग जो आहे तो एनर्जीचा आहे. असाच प्रत्येक रंगाचा मानवी जीवनावर खूप परिणाम पडतो. म्हणून तुम्ही ज्यावेळेस रंग निवडता तर खूप विचार करून निवडा. आणि वास्तुशास्त्रामध्ये तर आम्ही ज्यावेळेस उपाय करतो वास्तुशास्त्रामध्ये सगळ्यात महत्वाचा पार्ट असतो रंग.
अच्छा.
तर रंगाद्वारे आपण चांगल्यातले चांगले उपाय वास्तुशास्त्रामध्ये करू शकतो. जसं प्राजक्ता मॅम तुम्हाला माहिती आहे, आजकाल आपण वास्तुशास्त्र घरामध्ये अप्लाय करायचा प्रयत्न करतो, पण ते 100% शक्य होत नाही, कारण फ्लॅट सिस्टम आहे आणि तिथे तुम्ही किती विचार केला की मला आता वास्तुशास्त्राप्रमाणे जायचं तर तोडफोड करून हे तर शक्य होणारच नाही कोणाला.
हो,
पण उपाय आपल्याला रंगाच्या माध्यमातून खूप इझी आहे घरामध्ये करणं.
कठीणच.
रंगाचा आपल्यावरती खूप सकारात्मक परिणाम येऊ शकतो आणि त्याच्यामधून खूप चांगले लाभही घेता येतील.
तर मॅम, आयुष्यामध्ये चांगली आपल्याला कधी-कधी आपल्याला असं वाटतं की बाकीच्यांना खूप अशा चांगल्या संधी मिळतात म्हणून त्यांची प्रगती होते. तर त्यावेळेला त्या व्यक्तीला जेव्हा असं वाटत असतं की मला ही संधी मिळाली असती तर नक्कीच मी ह्या क्षेत्रामध्ये किंवा ह्या गोष्टीमध्ये प्रगती मिळवली असती.
तर अशा वेळी आपल्याला समज काही असं आपण तुम्ही सांगू शकाल का, की ज्याने आपल्याला अपॉर्च्युनिटी मिळणं किंवा संधी मिळणं, हे आपण रंगांचं काही आपल्या आयुष्यात, आपल्या वास्तूमध्ये काही बदल करून आपल्याला अपॉर्च्युनिटी काय मिळण्यासाठी, संधी मिळण्यासाठी आपण काही उपाययोजना करू शकतो?
नक्कीच, नक्कीच प्राजक्ता मॅम, आपण करू शकतो. जनरली आपल्याला अपॉर्च्युनिटी आणि संधी म्हणजे ग्राहक येतच नाही, कस्टमर्स येतच नाहीयेत माझ्याकडे किंवा मला जॉबची सुद्धा संधी मिळत नाहीये, बिझनेस संधी मिळत नाही, अपॉर्च्युनिटीज मिळत नाही.
हं, हं,
हे खूप वेळेस कंप्लेंट्स अशा येतात.
हं.
तर त्या ठिकाणी आम्ही आमच्या क्लायंटला सुद्धा हे सजेस्ट करतो की तुमच्या नॉर्थ डायरेक्शनमध्ये हा वॉटर एलिमेंटचा एक झोन आहे. पाणी म्हणजे हा वेवी असतो. पाण्याचा रंग सगळ्यांनाच माहिती आहे, हा प्युअर असतो आणि स्काय ब्ल्यू कलर आहे.
हो.
क्योंकि सभी ने सुना है आज ब्ल्यू है पानी पानी पानी. हे सॉन्ग तर सगळ्यांनीच ऐकलेलं आहे.
हं.
म्हणजे रंग तिथे तुम्हाला सांगितलेलं आहे की पाण्याचा रंग हा निळा आहे.
अ,
तर तिथे तुम्ही स्काय ब्ल्यू कलर जर वापरला तर तुम्हाला अपॉर्च्युनिटी येईलच आणि हा तुमच्याकडे धन आकर्षण करण्याची सुद्धा अपॉर्च्युनिटी घेऊन येईल आणि खूप साऱ्या संधी तुमच्यासाठी घेऊन येईल.
हां. वाह! तर म्हणजे तुम्ही काय नक्की ह्यामधून सुचवता आहात, की आपल्याला स्काय ब्लू कलरचा वापर करायचा.
Blue colour, sky blue colour तिथे वापरता येईल तुम्हाला नॉर्थ डायरेक्शनला.
ओके.
यासोबतच तिथला जो स्वामी आहे उत्तर दिशेचा, हा बुध आहे.
हं,
उत्तर दिशा ही कुबेराची पण आहे, सगळ्यांना माहिती आहे. जर तुम्हाला कुबेरचा खजाना पाहिजे असेल, म्हणजे संधीही पाहिजे असतील, तर तुम्हाला कुबेरचा खजाना, येस, कुबेरचा खजाना जर खोलायचा असेल तर सांगू का प्राजक्ता मॅम सगळ्यांना, कुबेरच्या खजान्यासाठी रंग कोणता वापरता येईल?
हं. सगळ्यांना फ्री आहे. हां,
तर तिथे तुम्ही हिरवा रंग नक्की वापरा, कारण तिथला स्वामी आहे बुध.
हां.
बुधचा रंग आहे हा हिरवा.
अच्छा.
आणि प्रत्येकाला माहिती आहे की आधीच्या आपल्या संस्कृतीमध्ये घराच्या समोर आपण आपली तुळशीला रोपण करायचं.
हां.
हा याचा रंग काय आहे? हिरवा आहे.
हं.
तर तुम्ही तिथे नॉर्थ डायरेक्शनमध्ये एकतर तुम्ही ग्रीन कलर वापरू शकता किंवा तुम्ही तुळस पण तिथे ठेवू शकता आणि त्याची पूजा करू शकता.
अच्छा.
तुमच्याकडे धन आकर्षित नक्कीच होणार. तर करून बघा हा सुद्धा उपाय.
हां. तर आपण तुम्ही जरा सांगाल का, की नॉर्थ डायरेक्शन नक्की लोकांना समजत नाही, की नॉर्थ डायरेक्शन म्हणजे नक्की कुठली डायरेक्शन? तर जरा त्याबद्दल काही सांगाल का?
येस, नक्कीच. आपल्याकडे 4 दिशा आहेत, महत्वाच्या 4 दिशा आहेत आणि 4 उपदिशा आहेत.
हं,
तर आता तुम्हाला महत्वाचं असतं की घरामध्ये चेक कसं करायचं, कारण प्राजक्ता मॅम प्रश्न काय पडतो की येस चला मॅम आम्हाला कळालंय की रंग आम्ही कसे वापरायचे, पण आम्ही दिशा कशा आता ओळखायच्या.
हं.
तर सगळ्यांच्या हातामध्ये जनरली मोबाईल आहेतच.
करेक्ट.
तर तुमच्या मोबाईलमध्ये कंपॉस सिस्टम आहे, तर तो कंपॉस सिस्टम तुम्ही ऑन करायचे आहे आणि घराच्या सेंटर बागेमध्ये तुम्हाला उभं राहायचंय.
हो.
कसं उभं राहणार तुम्ही? तुमचं जे फेसिंग आहे हे तुमच्या मेन डोअरकडे असायला पाहिजे. ओके, घराच्या सेंटरमध्ये उभं राहून तुम्हाला तुमचा घराचा दरवाजा दिसला पाहिजे.
हं,
तिथे उभं तुम्हाला राहायचंय, कंपॉस ऑन करायचं आणि नॉर्थ डायरेक्शनला एक रेड कलरचा तुम्हाला ॲरो दिसतो.
हं. हो, ॲरो आलेला असतो.
ओके, तिथे एक 0 मार्क सुद्धा येऊन जातो, म्हणजे 0 डिग्री.
बरोबर.
ती झाली तुमची नॉर्थ डायरेक्शन.
हं,
इकडे जर नॉर्थ आहे तर त्याच्या साईडची तुम्हाला ईस्ट आणि त्याच्या अपोजिटची साऊथ आणि साऊथच्या साईडची वेस्ट म्हणजे पश्चिम. ह्या झाल्या तुमच्या चार मुख्य दिशा. आणि नॉर्थ ईस्टच्या मधातली एक्झॅक्ट सेंटर मधली जी आहे ती झाली तुमची नॉर्थ ईस्ट. ईस्ट आणि साऊथच्या सेंटरमधली ही झाली तुमची south east and south and वेस्टच्या सेंटरमधली झाली तुमची साऊथ वेस्ट अँड वेस्ट आणि नॉर्थच्या मधली झाली तुमची नॉर्थ वेस्ट. तर ह्या तुमच्या 8 दिशा झाल्या.
अच्छा. खूप छान मॅम. म्हणजे आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या घरात तर तुळस असते. तर तुम्ही ह्या तुळशीची हे जे आम्हाला एक ट्रिक सांगितली आहे, ती नक्कीच मला वाटतं की आपले प्रेक्षक नक्कीच त्यांना सोपा खूप उपाय आहे, ते नक्की करून बघतील आणि त्यांना नक्कीच त्यांच्या आयुष्यात वेगवेगळ्या संधी, खूप चांगल्या संधी आणि खूप छान अपॉर्च्युनिटीज मिळतील, अशी आपण अपेक्षा करूया.
येस.